नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अखेर ती वेळ आलीच. म्हणजे काल रात्री शेवटी ArvindKejriwal दिल्लीचे मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री, म्हणजे अजूनही त्यांनी राजीनामा दिलेला नाहीये, त्यामुळे विद्यमान मुख्यमंत्री म्हणूयात, यांना अटक झालीच. त्यांनी अटकेपासून वाचवण्याचा स्वतःला प्रयत्न केला, त्यांनी हायकोर्टातून एकदा संरक्षण मिळवलं, मात्र दुसऱ्यांदा हायकोर्टाने त्यांना अटकेपासून संरक्षण देण्यास स्पष्ट नकार दिला आणि त्याच रात्री त्यांना अटक झाली कालच. त्यानंतर सुप्रीम कोर्टात अर्ज केला होता आणि सुप्रीम कोर्टामध्ये रातोरात सुनवाई होईल असे अनेकांची आशा होती, कारण यापूर्वी तसंच घडलेलं आहे. अफजल गुरुची फाशी टाळण्याकरता हे लोक गेले होते. तुम्हाला माहिती आहे कोण लोक गेले होते, सगळी मोठी यादी आहे. त्यावेळी सुप्रीम कोर्टाने रात्री यांची सुनवाई केली होती, यांचं म्हणणं ऐकून घेतलं होतं. तर काल देखील तसं होईल असं वाटलं होतं, मात्र सुप्रीम कोर्टाने आज ठेवली होती सुनवाई, ती तारीख आज सुनावणी होणार होती, पण शेवटी केजरीवाल यांनी सुप्रीम कोर्टातला तो अर्ज काढून घेतला अटकेविरोधातला. आता केजरीवाल कसे काय मद्य घोटाळ्यात अडकले, हा मद्य घोटाळा कसा कसा झाला आणि ही अटक आवश्यक होती का, की केवळ निवडणुकीसाठी हा भारतीय जनता पार्टीचा स्टंट आहे, अशा बातम्या पसरवल्या जात आहेत. आता केजरीवाल यांचे समर्थक किंवा इंडिया आघाडीचे घटक ते आता पुढे येत आहेत आणि ते सांगतायत की केजरीवालला घाबरले. होय, बीजेपीवाले केजरीवालला घाबरले किंवा बीजेपीवाले हो, प्रत्यक्ष नरेंद्र मोदी घाबरले आणि म्हणून त्यांना ऐन इलेक्शनच्या वेळी अटक केलेली आहे. खरं तर या घोटाळ्याची चौकशी पूर्वीपासूनच सुरू झाली आहे. आधीच अनेक लोक अटकेत गेलेले आहेत आणि आत्ता नुकतंच जी शेवटची अटक झाली कल्पना यांची, ज्या BRSच्या प्रमुख राव यांच्या सुपुत्री आहेत कन्या, त्यांची अटक झाल्यानंतर, कविता यांची, सॉरी कल्पना नाही, कविता यांची अटक झाल्यानंतर त्यांच्याकडून स्पष्ट संकेत मिळाले की त्यांची आणि केजरीवाल यांची या संदर्भात भेट झाली होती आणि मद्य घोटाळ्याची किंग पिन म्हणूयात आपण, किंग पिन असा शब्द वापरला ईडीने, किंग पिन अरविंद केजरीवालच आहेत असे ठोस पुरावे मिळाल्यानंतरच ArvindKejriwal यांना अटक करण्यात आलेली आहे. मला वाटतं ही अटक टाळता आली असती. होय, ही अटक टाळता आली असती केजरीवालने जे एक आयडिया केली असती तर, म्हणजे त्यांनी सगळ्यात आधी अतिशय हुशार, राजकारणात दीर्घ अनुभव असलेले आपले SharadPawar यांचा सल्ला घ्यायला हवा होता. पण शेवटी अहंकार म्हणतात ना, अहंकारामुळे केजरीवालांनी त्यांचा सल्ला घेतलेला नाहीये. आणि तब्बल 9 समन, होय 9 समन्स बजावली होती ईडीने, चौकशी करता बोलवलं होतं आणि ते गैरहजर राहिले. इतकेच नव्हे तर हे समन्स अवैधानिक आहे, असंवैधानिक आहेत असा उलट आरोप केला त्यांनी. आणि असंवैधानिक म्हणत त्यांनी केराची टोपली दाखवली असं म्हणतायत त्या समनला, कारण हजर झाले नाही म्हणजे केराची टोपली दाखवली. आणि ते आपल्या इतर राज्यात फिरत राहिले, दौरे करत राहिले, इंडिया आघाडीच्या बैठकांना सामील होत राहिले, एकमेकांना पाठिंबा देत राहिले. पण एक छोटी गोष्ट त्यांनी जर केली असती या काळामध्ये, जर SharadPawar यांचा सल्ला घेतला असता तर, होय SharadPawar यांचा सल्ला घेतला असता, मोलाचा सल्ला म्हणतोय मी, तर अटक नक्की टाळता आली असती. ईडीची हिंमत नव्हती ArvindKejriwal यांना हात लावायची. जशी काही महिन्यापूर्वी तुम्हाला माहिती आहे की वादळ उठलं होतं, राष्ट्रवादी काँग्रेसवर भ्रष्टाचाराचे आरोप लागले होते, ईडी चौकशी करणार आहे अशी चाहूल लागली होती आणि त्यावेळेस SharadPawar यांनी फार मोठी खेळी केली होती. होय, त्यांनी समन्स यायच्या आधीच, चौकशीला बोलवायच्या आधीच ईडीला पत्र लिहिलं आणि सांगितलं, त्यांना जेव्हा कुणकुण लागली त्यावेळेला, की मी स्वतः येतो आहे चौकशीला, माझ्या समर्थकांसह मी ईडीच्या ऑफिसात येतो आहे. किती सुंदर आयडिया होती. म्हणजे कर नाही त्याला डर कशाची, बरोबर आहे. तुम्हाला काय चौकशी करायची असेल ती करा, उगाच कुजबूज नको, उगाच चर्चा नको त्याची, त्यापेक्षा तुम्ही बोलवण्याच्या आधी मीच येतो आणि एकटा येत नाही तर माझ्या समर्थकांसह येतो. ईडीची काय हिंमत आहे. ईडीने माघार घेतली, चौकशी झालीच नाही. ईडीने उलट त्यांना पत्र पाठवलं, त्यांना विनंती केली की आपल्याला समन आल्याशिवाय आपण चौकशीला येऊ नये, कारण तसं आपल्याला येता येत नाही ईडीच्या ऑफिसमध्ये. आणि ते प्रकरण थांबलं. माहिती आहे ना हे प्रकरण. तर हा जो मोलाचा सल्ला आहे तो घ्यायला हवा होता ना ArvindKejriwal यांनी. इतका प्रदीर्घ अभ्यास असलेले, राजकारणाचा अभ्यास असलेले, किंबहुना सगळ्याच भ्रष्टाचाराचा अभ्यास असलेले SharadPawar यांची जर एकदा भेट घेतली असती आणि ही अडचण सांगितली असती, त्यांचं मार्गदर्शन घेतलं असतं, तर मला नक्की वाटतं की ArvindKejriwal हे पहिल्याच समनच्या आधीच, ज्यावेळी मनीष सिसोदिया अटक झाले त्यावेळेस त्यांनी जाहीर केलं असतं की माझ्या समर्थकांसह मी येतो आहे आणि ईडीच्या ऑफिसात येतो आहे चौकशीला, माझी चौकशी करा. ईडीने त्यांना समन पाठवले नसतं आणि अटकही झाली नसती. अर्थात हा गमतीचा विषय आहे, पण आता गंभीरतेने चौकशी सुरू आहे. स्पष्ट तार जोडलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टातून देखील ती केस काढून घेतली केजरीवालांनी, जी अटकेला विरोध करणारी केस होती ती. आणि आता सर्वसाधारणपणे ईडीच्या आर्थिक गैरव्यवहाराच्या कोर्टात ती केस सुरू आहे. बघूयात पुढे काय होतं ते. मात्र केजरीवाल यांनी SharadPawar यांचा मोलाचा सल्ला घ्यायला हवा होता, एवढं नक्की. तुम्हालाही वाटत ना? व्हिडिओत नवीन व्हिडिओ कॉमन मॅनचं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.